सावधान! मिरज एसटी स्टँड परिसरात फळं घेत असाल तर फळ विक्रेत्यांकडून वजनात घोळ करून व कॅरीबॅग बदलून होते ग्राहकांची फसवणूक. मिरज एसटी स्टँड परिसरात फळ विक्रेत्यांकडून काटा मारून ग्राहकांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. याबाबत काही व्यापाऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी अनेक नागरिक दररोज येत असतात. सदर या ठिकाणी एसटी स्टँड परिसरातून बाहेर पडल्यास अनेक फळ विक्रेते या ठिकाणी थांबलेले असतात. त्यातील काही फळ विक्रेते हे प्रामाणिक व्यवसाय करत आहेत, मात्र काही फळ विक्रेते हे ग्राहकांची फसवणूक करून काटामारी करतात. हातचालाकी करून वजन करून कमी वजन असलेली दुसरी कॅरीबॅग व खराब माल असलेली फळे ग्राहकाला दिली जातात. याबाबत ग्राहकांनी तक्रार केल्यास ग्राहकाला दमदाटी करण्याचा प्रकार वाढला आहे. याबाबत संबंधित व्यापाऱ्यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक फळ व्यापाऱ्यांनी केली आहे. या काटामारीकडे वजन काटा निरीक्षक कार्यालयाचे दुर्लक्ष झाले आहे.
मिरज बसस्थानक परिसरातील फळ विक्रेते आहोत. आमच्यापैकी काही व्यापारी हे हातगाडीवरती व्यवसाय करतात. ते सर्वजण त्यातील काही जण काटा मारून व्यवसाय करत आहेत आणि माल बदलून वगैरे देण्याचे प्रकार इथं गंभीर घडत आहेत. येणारे प्रत्येकजण का येणारे व्यापारी जी गिरायक येतात त्यांना माल बदलून दिले जाणे, त्यांना वजन कमी देणे जाणे अशापैकी कार्यक्रम इथं चालू आहे. तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालून याच्यावर बंदी आणावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. हे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि आंदोलन करण्यात येईल.
आमचा मिरज हे आरोग्य पंढरी आहे. तिथं बाहेरून येणारे प्रवासी किंवा रुग्णांना बघणारे पेशंट वगैरे त्यांचे नातेवाईक तिथं येत असतात. त्यांना तिथं फळं घेताना 1.5 किलो सांगून 0.75 किलो फळं देतात आणि ते परत ते गिराक त्यांच्याकडे गेला तक्रार करायला तर त्यांना शिवीगाळ मारायची धमकी देतात आणि त्यांची दंडुकशाही चालू आहे आणि गुंडगिरी पण त्यांची चालू आहे. आणि आम्ही बोलायला गेलं तर आम्हालासुद्धा अंगावर येण्याचा असा प्रकार सगळं चालू आहे. तर यांच्यावर हे आता जवळजवळ एक 50-60 बरं इथं फळगाड्यावाले आहेत, त्यापैकी एक 30-40 जण असे आहेत ते व्यवस्थित काटा देऊन व्यवस्थित ते गिराकाला माल देत असतात. बाकीचे एक 5-10 गाड्या अशा आहेत की तिने बरोबर काटा देत नाही, वजन कमी देतात. त्यांच्यावर कारवाई व्हावी. कारवाई न झाल्यास आम्ही मग उपोषणाला बसू, आमची ही मागणी आहे.